नंतर बाकी गोष्टी पण अशा घडल्या की एक टास्क होता, त्या दरम्यान जे घनश्याम होते, त्याच्यानंतर DP दादा होते, तर त्यांना ते बोलले की निक्की असं बोलली की तुमचा बाप, म्हणजे त्या घरात आई-बाप देखील काढले गेले निक्कीने. तर आणि त्याच्यानंतर तू बाहेर तू तिच्या कानाखाली मारल्यानंतर तिची आई बोलली की आर्याला हे पण कळत नाही की तो बिग बॉसचं घर आहे आणि तिने ते रूल्स ब्रेक केले. तर तुझ्या आईला या माध्यमातून काय सांगणं, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल?
तिच्या आईला?
हो.
मला तिच्या मम्माला काही असं बोलायचं नाही, कारण की ती डिसरिस्पेक्ट करणार ती निक्की आहे, पण मी मोठ्यांचा आदर करणं मला येतं. आणि मी एवढं तर म्हणणार की बाकीच्या लोकांनाही सांगणार की तिच्या आईला डिसरिस्पेक्ट नका करू, कारण की तीच गोष्ट मला सहन नव्हती झाली जेव्हा निक्कीने केली होती. आईबाबांवर जाणं, तिच्या चुकांना तिच्या आईबाबांवर हायलाईट करणं मला नाही वाटत ते योग्य आहे. आणि दुसरी गोष्ट की जर मला तिच्या आईबाबांना, आईला काही सांगायचं तर काकू मला माहिती आहे की ती तिकडे मार खायला किंवा या गोष्टी करायला नाही आली आहे, पण मी तेच की बाकीच्यांचेही मुलं या सगळ्या गोष्टींसाठी नव्हते गेले तिकडे, आम्ही पण तिकडे नव्हतो गेलो. इनफॅक्ट जर आज निक्कीचंच सोडा तर मी आज DP दादांबद्दल सांगते तुम्हाला. एक टास्क होता दुधावाला टास्कमध्ये आणि मी त्यांच्या बॉडीला फिजिकली असा हात लावून त्यांना ओढू नव्हती शकत, कारण ते जान्हवीला हे मग घेणार होते, तर ओढू नव्हती शकत म्हणून मी माईकला ओढलं होतं, त्यात त्यांचा माईक तुटला. त्यांनी मागे मला वळून एकदा बघितलं आणि त्यांनी असं मला मारलं इथे, कॉन्शियसली आणि माहिती असून मारलं.
अच्छा, ओके. हां.
आता जेव्हा ही गोष्ट ही कोणाला सांगितलेली नाही, ही आतमधली गोष्ट आतमध्ये डिस्कशन झालंय.
ओके.
ही गोष्ट झाल्यानंतर भाऊच्या धक्क्यावर त्यांनी ही गोष्ट मान्यसुद्धा केली की ते गायब होते का बरं होते हे सगळं. तर त्यांनी म्हटलं होतं की माझ्याकडनं एक खूप मोठी चूक झाली होती, मी त्याच्यातच होतो, त्याच थॉट प्रोसेसमध्ये होतो. इनफॅक्ट ते माझ्याशी डोळे पण नव्हते मिळवू शकत. ती एक रिअलायझेशन असते व्यक्तीमध्ये, ते बघू पण नव्हते शकत. त्यांची रिअलायझेशन मला ते दिसत होती की त्यांनी चूक केलं, त्यांनी हात उगारलाय. म्हणजे त्या मोमेंटला मला वाटलं होतं की काय होणार, पण अंकितानी त्यावेळेस स्टँड घेतलेला. अंकितानी म्हटलं होतं की I am against this. त्यांनी तुला बघितलं मागे आणि त्याच्यानंतर त्यांनी तुला असं मारलं आणि ते नव्हतं व्हायला पाहिजे. त्या पॉईंटला मी पण त्या गोष्टीला जाऊ दिलं, जाऊ दिलं. मग जेव्हा आता माझ्यावरती गोष्ट आली आहे ना आणि माझ्यासोबत तेच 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 होते की झाल्याबरोबर मी बाहेर निघाले.
ओके.
तर सोडा निक्कीनी काय केलं, निक्कीनी पण एका टास्कची गोष्ट आहे की आता, कारण की खूप सगळ्या जागेवर मी बिग बॉसला ब्लेम नाही करणार. माझं म्हणणं आहे की खूप सगळ्या जागेवर असं होतं की अच्छा इकडचं जास्त अरबाजचं आणि हिचं काहीतरी दाखवत आहे आणि इकडे एका जागेवर यांचा हात मला यांनी मारलं वगैरे, तर काय जास्त त्यांना जे खूप सगळ्या गोष्टी दाखवायच्या, ते काय काय दाखवतील I don't know की त्यांनी ते दाखवायला पाहिजे होतं की नाही.
मी काही क्लेम्स किंवा मी काही खोटे अक्युजेशन्स नाही करताय आणि मला बिग बॉसला सुद्धा पण अक्यूज नाही करायचं आहे, कारण मला तो माझा पॉईंटच नाही. माझा मुद्दा आहे की गेममध्ये जर या रिॲक्शन्स निघतात तर मला सुद्धा या गोष्टींबद्दल माझ्याबद्दल विचार करून गेममध्ये ठेवायला हवं होतं. हीच माझी मागणी होती तेव्हा पण आणि आज पण मला हेच वाटतं की म्हणून भरपूर सगळे प्रश्न आहेत मला बिग बॉसचे. मी म्हटलं ना, भरपूर प्रश्न आहेत मला बिग बॉसचे.